राम राम मंडळी, दिशा सेंद्रिय शेतीमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आता काय व्हायला माहिती का, कोणतं बी पीक घ्या तर त्या पिकावर आपण nimark जे आपण घरी तयार केलेलं कोणतं असू द्या, मग त्यात गोमतारातलं असू द्या, पाण्यातलं असू द्या, नुसता पाला भिजलेला असू द्या, नाही तर लिंबोळ्या टाकून केलेला असू द्या, त्याचा आपल्याला विसर पडलेला आहे. आणि ह्याचं निमार्काविषयी असं कोणीसुद्धा सांगत नाही की बाबा nimark मारा, ह्याच्यामुळे आपल्या औषधाची किती बचत होईल, हे विषयसुद्धा कोणी काढीत नाही. विषय म्हणजे तोंडातूनच काढीत नाही. निमार्काचा ह्या, ह्या वर्षी कोणी विषय काढाय का? आणि दुकानदार तर नाहीच नाही. अधिकारी वर्ग तरी तुम्हाला कृषी विभागाचे जे अधिकारी आहेत का ते तरी सांगतील की बाबा प्रत्येक फवारणीमध्ये मध्ये आपल्याला nimark घ्यायचं आहे, nimark घेतल्यामुळं किती फायदा आहे ते आपल्याला शेती शाळा घेऊन ते सांगत आहेत, पण आपण त्यांचं ऐकत नाहीत. फुकटचा सल्ला आपल्याला मातीमोल वाटतंय. मातीमोल म्हणण्यापेक्षा कचरा कचरा ज्या पद्धतीने असते का त्या पद्धतीने आपल्याला वाटतंय. म्हणून आपली जी काय खर्च आहे का ह्या पिकावरचा, कोणता बी कापूस असू द्या, भाजीपाल्याचा असू द्या, कोणता बी फळबागाचा असू द्या, मग ह्याच्यामुळं काय झालं माहिती का, जे काय किडीनी, पतंगानी, आळीनी जे काय अंडी घातलेले असतात ह्या अंडीचं रूपांतर त्यांच्या पुढच्या पिढीमध्ये लवकर होते. त्याच्यामुळं आपल्याला जर समजा पुढची पिढी त्यांची कमकुवत बनवायची असली तर आपल्याला काय करावं लागेल माहिती का, निमार्काचा वापर प्रत्येक औषधामध्ये, तुमच्या जैविक असू द्या, सेंद्रिय असू द्या, रासायनिक असू द्या, कोणत्याही पद्धतीचं जर औषध असलं तर आपल्याला त्याच्यामध्ये शंभर टक्के जे काय प्रमाण आहे आपल्याला तीस मिलीपासून पन्नास साठ मिलीपर्यंत आपल्याला निमार्काचा वापर करावाच लागेल. त्याच्याशिवाय आपल्याला औषधाची बचत आणि पैशाची बचत, वेळेची बचत होणार नाही. पण मी तुम्हाला सांगतो की निमार्काचा वापर कराच, प्रत्येक औषधामध्ये करा, मी सांगतो तुम्हाला. तर ह्याच्या मागचं काय विज्ञान आहे काय नाही पुढच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती सांगतो. तोपर्यंत हे व्हिडिओ माहिती का प्रत्येक शेतकरी बांधवांना सांगा की बाबा जे काय आपल्याला सोयाबीन असू द्या, भाजीपाला असू द्या, तुम्हाला सांगितलं सगळ्या पिकासाठी ह्याच्यात जे काय कोणतं औषध, मी नाही सांगत कोणतं घ्यायचं म्हणून, पण प्रत्येक औषधामध्ये त्याचा जर वापर केला तर आपल्याला कितीतरी बचत झालेली तुमच्या लक्षात येईल. nimark म्हणजे औषध नाही, पण त्याच्यात जे काय घटक आहेत हे ते काय कशामुळे कशामुळे हाणायचे, किती प्रमाण घ्यायचे, कसं बनवायचे, हे पुढच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती सांगतो. पण तुम्हाला एक थोडक्यात सांगितलं की बाबा हे निमार्कचा वापर आपल्याला प्रत्येक फवारणीमध्ये घ्यायचा, एवढंच सांगायचं. धन्यवाद, राम राम.